तुमच्याकडे पण असा दिवा असेल ना जो तुम्ही नवरात्रीसाठी अखंड दिवा म्हणून लावलाय, तर याच्यावरची ही जी काजळी दिसते ना, ही कशी काढायची ते बघूया. त्याच्यासाठी हे छोटं नाचकंड लागेल, छोटी चिमटी पण याला म्हणू शकता. हे तुम्हाला बाजारात कुठेही विकत मिळेल. काय करायचं, या चिमटीनी सगळ्यात आधी दिव्याची जी वात आहे ती थोडीशी कडेनी वर करून घ्यायची. एकदम दिव्याच्या वातीला मध्ये पकडायचं नाही, कडेनी पकडून ती वात वर करायची. वात वर झाल्यानंतर वातीचा जो वर झालेला भाग आहे तो व्यवस्थित पेटू द्यायचा. तो व्यवस्थित प्रज्वलित झाल्यानंतर, व्यवस्थित पेटल्यानंतर मग वरची काजळी हळूहळू या चिमटीत धरून बाजूला काढायची. इथे तुम्ही बघू शकता की अगदी सावकाश वात वर घेतलेली आहे आणि हळूहळू वरची काजळी बाजूला केलेली आहे. ज्यांच्याकडे अशा प्रकारचा दिवा आहे त्यांना माहिती आहे की हे काम किती नाजूक पद्धतीने करावं लागतं. खरं तर बाजारात अखंड दिव्यासाठी स्पेशल दिवे आता येतात, मिळतात, पण तरी काहींकडे पारंपरिकरित्या जुनेच दिवे वापरले जातात आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच मदत करेल. आई जगदंबेचा उदो उदो.